Star 1 Maharashtra News. बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ Star 1 Maharashtra News. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
पुण्यात स्वतःच्या अल्पवयीन मुलीवर वारंवार बलात्कार करून गरोदर करणारा फरार आरोपी शिर्डीतून जेरबंद. आज दिनांक 28/12/2023 रोजी श्री साईबाबा संस्थान शिर्डी येथील कर्मचारी अविनाश आदलिंगे आणि अण्णासाहेब परदेशी सुरक्षा अधिकारी यांनी DYSP Sandeep Mitke यांना माहिती दिली की मागील 3 दिवसांपासून एक इसम साई उद्यान येथे राहण्यास आहे. DYSP Sandeep Mitke यांनी सदर संशयित इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने कबुली दिली की माझ्या विरुद्ध वानवडी पोलीस स्टेशन पुणे येथे बलात्काराचा गुन्हा दाखल असल्याने 1.5 महिन्यांपासून बँगलोर, राजस्थान, बागेश्वरधाम आणि शिर्डी येथे लपून राहत आहे. त्याबाबत वानवडी पोलीस स्टेशनचे पोलीस रक्षक यांच्याकडे सदर आरोपीबाबत चौकशी केली असता वानवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून सदर आरोपीने वय वर्ष 50 वर्षे स्वतःच्या अल्पवयीन मुलीला वय वर्ष 16 वर्षे जीवे मारण्याची धमकी देऊन तिच्यावर एप्रिल 2023 पासून वारंवार लैंगिक अत्याचार केले. त्यामुळे पीडित मुलगी ही सध्या 7 महिन्यांची गरोदर आहे. त्याच्याविरुद्ध वानवडी पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यावेळेसपासून आरोपी फरार आहे. सदर आरोपीस पुढील तपासकामी वानवडी पोलीस स्टेशन पुणे शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र आसने, शिर्डी, अहमदनगर.
वानवडी पोलीस स्टेशन या ठिकाणी दिनांक 10 नोव्हेंबर 2023 रोजी पीडितेच्या आईने दिलेल्या तक्रारीवरनं भारतीय दंडसंहिता कलम 376, 376(2) FJN, 376(3) आणि बालकांचे लैंगिक अपराधास संरक्षण अधिनियम 5, 6, 8, 12 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये पीडिता ही 16 वर्षाची असून ती सध्या 7 महिन्याची गरोदर आहे. पीडितेचे वडील वय वर्ष 50 यांनी तिच्यावरती एप्रिल महिन्यापासून वारंवार बलात्कार करून तिला गरोदर केलेला आहे. या अनुषंगाने सदरचा गुन्हा दाखल होता. सदरचा आरोपी हा दिनांक 26 डिसेंबर 2023पासून शिर्डी येथील साई उद्यान या ठिकाणी राहत होता. त्याला वारंवार रूम खाली करण्याबाबत कळून देखील तो करत नसल्यामुळे अविनाश आदलिंगे यांना आणि मंदिर विभागाचे संरक्षण अधिकारी अण्णासाहेब परदेशी यांना त्याच्या वर्तनाबाबत संशय आल्याने त्यांनी शिर्डी पोलिसांशी संपर्क साधला. त्यावरनं सदर आरोपीस ताब्यात घेतले असता सदरचा प्रकार लक्षात आला. या अनुषंगाने पुणे शहरातील वानवडी पोलीस स्टेशन यांच्याशी संपर्क साधण्यात आला असून पुढील तपासाकरता आरोपीला वानवडी पोलीस यांच्या ताब्यात देण्यात येत आहे.
सर, गुन्हा केल्यानंतर तो आरोपी कुठे कुठे होता?
त्यांनी प्राथमिकदृष्ट्या त्याबाबतची कबुली दिलेली आहे. तो राजस्थान, गुजरात, बँगलोर या ठिकाणी फिरला आणि शिर्डीत मागील 3 दिवसापासून होता. याबाबतचा सखोल तपास हे वानवडी पोलीस करतील.
सर, ज्या